नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. हे बघा, आमचं खळाचं बांधकाम नाही एवढं झालं, म्हणजे 2 चिऱ्याच्या लाईनीवरती लावल्यात आणि एक लाईन अगोदरच होती चिऱ्याची, फक्त त्याची उंची वाढवली. आणि माझा शूटच्या फोनचा ना काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, 10 दिवस झाले फोन बंदच आहे आणि आता पण बंदच आहे. माझा रेग्युलर फोन आहे ना, त्याने मी शूट करते. हे बघा, प्लॅस्टर आमचं झालं आतल्या साईडने, तर बाहेरून चाललं आहे प्लॅस्टर. आणि हे प्लॅस्टर ना बेळगावचे कामगार आहेत, कारण आमच्या कामगारांना वेळ नाही, त्यांनी दुसरीकडे काम घेतलं, खूप वेळा मग व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, मग त्यांना काम दिलं, ते काम करतात आता. हे बघा, प्लॅस्टरचं काम चालूच आहे. मी व्हिडिओ काढतोय ना, ते लाजतायत कामगार, म्हणून त्यांचं जास्त शूट नाही करणार आहे.
नाही नाही, रस्त्याकडे जागा उद्या कोणत्या नाही का रस्त्यावरच राहता आमचा नाही.
हा हय वाडीत घेवा जवळ.
ए भाडे नाही आणि LD नाही येतली कशी
ओढून घेऊ ही लाईन.
कशी येतली? क्रॉसिंग कसं करतो बांधे ते ऑक्टा करू वाटा बाहेर रस्त्या करूची आधी.
हा हा, तडसून आली.
ती LD आली ना, LD line कशी येतली?
म्हणजे ट्रान्सफॉर्मर तुमच्या रस्त्याच्या पलीकडे राहतलो.
नाही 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 नाही.
नाही, जसं रस्त्यात लागलो असतो ना ट्रान्सफॉर्मर. समोर.
माका सांगा आता मालवणकरान कसो लावल्यान तर मग घेतल्यान मोरयेत ना घेतल्यान काय होल मारून घेतले?
हो, पण एकच फोन लागलो आमका. LD phone किती लागतले?
हा मग हा.
मग तो खर्च कोण करतो? LD बरोबर फोन घालू काय ना. LD म्हणजे खंयची तीन लाईनची भांडी असून गेली आधी.
ओके ओके, बरोबर बरोबर.
तुझ्या माडातून गेली आधी. ती लाईन हाडे नाही आमच्या ह्या बाजूक नाही ना, ह्या भांड्या.
ह्या झंगाट आलो.
मग
आज ना काम जोरात चालू आहे. बेळगाववाले पण आलेत आणि आमचे कामगार पण आलेत. आमचे कामगार ना माल तयार करून देतात आणि बेळगाववाल्यांना प्लॅस्टर करतायत.
होय तर ठेव, होय तर ठेव, तोड नको. आता तुका निवडणूक उभ्या राहायचं पा ग्रामपंचायत खर्च नाही कोणाला लागू. ऐकलं बाबले?
जैन येते ना मन चॉकलेटचं पॅकेट आणलेलं, त्यातली आम्ही 2-3 खाल्ली, बाकी सगळी कामगारांना वाटली. आता थोडी बाकी आहे ती म्हटलं ती पण वाटून टाकूया. बेळगाववाले पण कामगार आहेत, त्यांना पण मिळतील. आणि हे आहेत आमच्या वाडीतले ना रमेश देऊलकर, त्यांना मी बोलवलं आहे झाडांना खत घालायला आणि लाजरी वाढले ती काढायला. ते बोलले उद्या मी येतो.
बडा गावा या करा, पण ड्रायव्हरांनी वाट लावली.
सोना काल माझ्या लेकीन सांगितलं 83,000 झाला.
राखो ना हवालदारांचो तुझो भाव तो संजो माहित हा तेका ना मी 7,000 भाडा काजीचा भारता ह्याच्या हवे दुकान चलय ना तेव्हा पाटचानी MT घेऊन ये गाडी आणि हे 5,000 घे.
हा मानते हो. हो मानते.
म्हणजे ह्यांनी MT आणू ना समजू आपलो माझी नागपंचमीची वर्सल तर हेनी गाडी मुंबई रत्नागिरी केल्यानी महिनोभर म्हणजे भाऊ दादा काय आणले बाहेरून काय, अरे ह्यांचा भाडा या करा आणि माझ्याकडे पैसे दे आणि पैसे ठेवले ना का असे मोजीत सुद्धा नाही, बघा एकच ना होती तुम्ही.
हे बघा भाऊजी आलेत रमेश देऊलकर झाडांना खत घालायला.
आणि इथे वरच्या वरी तो वरतीच राहतो, तुला राहतो वरती.
हां, येतात ते अधूनमधून. आम्ही आलो ना कळलं का लगेच येतात भेटायला.
हा, पहिल्यापासून घर बांधायला सुरुवात केली.
हो, तेव्हापासून आमच्या घराला दिवाबत्ती वगैरे करायचे. ते आता आलेत बरोबर 8 वाजता. चहा दिली त्यांना मी. चहा पिया. हां हां. हे बघा आता खत घालायचं काम चालू झालं भावाजींचं. हे सगळं मिक्स खत आहे. याच्यातून गोणीतून हे बघा एक खत आणून ठेवलेलं आम्ही एक महिन्यापूर्वी, पण कोण माणूसच भेटत नव्हता. आज हे आलेत.
पाठी घ्यायची माती, हे रान उपयोग
प्लास्टरवाले पण आले. होय.
मोठी.
अगोदर थोड्यांना चहा दिली, म्हणजे बेळगावला ते लवकर येतात, 6:30 7लाच येतात, त्यांना दिली चहा. आणि आमच्या वाडीतले कामगार आहेत ना ते ना 8:30ला कधी 9लाच येतात. आता त्यांना देते.
बसतो कशाला?
त्या खाली खाली हाजरी खूप झाली होती.
आज मी ना नाश्त्यासाठी आंबोळ्या बनवल्या. आता आईने मी नाश्ता करतोय. कामगारांना मी उशिरा देते नाश्ता, त्यांना पण आंबोळ्याच देणार आहे. संपूर्ण गडगेला ना आतून आणि बाहेरून पाणी मारायला ना मला 1.5 तास लागतो, रोज मारते मी. आणि त्याच्यानंतर बाकीची इतर पण कामं असतात.
हे फक्त हे आता जरा बरा दिसला ना.
होय ना.
हे काढल्यामुळे. आणि ह्याच्यातलं तर काढावंच लागणार.
होय होय, काढा. हे कामगार आहेत ना बेळगावले, खूप मेहनती आहेत. सकाळी 6:30ला इथे येतात, 7 वाजता काम चालू करतात, रात्री 7:30 8 वाजेपर्यंत त्यांचं काम चालू असतं. बिलकुल ब्रेक घेत नाही, फक्त जेवते वेळेस काय ते 10-15 मिनटं ते लोक थांबतात, बाकी कंटिन्यू कामच करत असतात.
धर बघ इथं. येत्या.
ते ना 6-7 जण कामगार आहेत, जवळच पंधुरात राहतात तर आणि रात्री लेट जातं म्हणून ना फोर व्हीलर गाडी घेऊन येतात. आता ना 11 वाजून गेले, आता कामगारांना मी नाश्ता येते, आमच्याच कामगारांना देणार, बेळगावल्यांना नको आहे नाश्ता. ते बोलले येते आम्ही नाश्ता करून येतो, फक्त आम्हाला तुम्ही ना सकाळी 2 वेळा आणि संध्याकाळी 2 वेळा फक्त चहा द्या. तर मी त्यांना अधूनमधून काय नाही काय खायला वगैरे देते, म्हणजे मिठाई वगैरे देते. आंबोळ्यावर मला ना कडधान्याची आमटी किंवा मच्छीचं सार आवडतं. आज पण मी ना चण्याची आमटी ना कांदा खोबऱ्याचं भाजलेलं वाटप घालून करणार आहे आणि त्यासोबत ना कच्च्या केळ्याची भाजी पण बनवणार आहे. जेवण बनवून झालं तर रमेश भाऊजी आहे ना त्यांना जेवण वाढते. आंबोळ्या केल्या त्या देते. हा घेते. भाऊजी जेवतात, जेवक वाढले त्यांका.
हां, जेवण चांगलं आहे.
हां, यांनी माझ्या हातचं ना चिकन मच्छी खाल्ली, चिकन नाही अजून आहे ना भाऊजी?
हां, मग मच्छी खाल्ली, मच्छी चांगली बनवल्या ना.
<laughs> जेवा केळ्याची भाजी.
हं.
हां, वाडीतले कामगार आहेत ना घरी जातात जेवायला आणि हे कामगार इथेच जेवतात.
<laughs>
हे बघा त्यांनी जेवण आणून ठेवलं इथे खळ्यात.
हे जमतच नाही.
हां हां, भाऊजींनी खत घातलं, अर्ध्या झाडांना घातलं, अर्धं अजून आहे. ऊन केवढं लागतंय कडक. आणि भाऊजींचं वय 72 आहे, आणि तरी 72 वयात बघा कसं काम करतात है ना.
नको नको, पुरे पुरे पुरे.
थोडंसं
नाही, बस पुरे.
आता ना आम्ही जेवायला बसतोय, कामगार घरी जेवायला गेल्यानंतर आम्ही जेवतो.
मी जेवायला सुरुवात केली, तुम्ही या सगळे जेवायला. आणि ना मी फ्रंट साईडचा कॅमेरा चालू केला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटणार की ही डाव्या हाताने जेवते. डाव्या हाताने उजव्या हाताने जेवते मी. गडगा बांधताना जी खणलेली जी माती होती ना ती झाडांना घालतायत.
कुठे घालते तू?
काय फोन केला रे?
बाहेर कसली घालतले, डबल कनेक्शन हा कचरा भरपाचा आणि बाहेर करताना
तुका फोन किती करू त्याच्या मग परत जाऊ लागलो. तुका एकदाच मागा नाही काय व्हायचा मागा किती फावटी जाऊ लागलो मला सांगा की.
परत फोन केलं मग, परत फोन केलं कोण गाडी
केलंय तर त्याच्यातच केले मग 24 तासात तुका एकदा काय फोन केलंय तुका आता काय लागतं तर सांग.
परत काम
हय ठेवा फोन भावाजी, मी उचलीन.
ते थांबता ते सांगणार नाही रिंग वाजता मग तू करता मग काय सांगावं तू मग मेसेज वाचतो.
सांग ना माका. ते परत सांगतो तर तरी आम्ही.
भाडा आता का
आज तुमच्या एका सांगितलेलं रुपयाचं
म्हणजे
काय
हे लो रुपये ना हे उतारतो होय तो भारी
होय पण मग रुपयाचं नाव सांगा वर मारू
रुपये फक्त बोलाकच गेलो.
होय. आणि ते औषध मग नाना आणतात कधीपासून ग्रामपंचायतीतून?
हा मामा
नाना आणतात कधीपासून
ना
ग्रामपंचायतीचं औषध आणताय? औषध
हा हा आणि मारल्या पाली
आणि मारते मारतात मारतात.
झाडा घाला का आमच्या नवीन झाडा
होय ठेवा,
हो म्हणजे पडाचा.
नाही लावता येत. हे बघ आता ना यशवंत मामा आणि निर्मला मामी आले, त्यांचं समोर शेत आहे तिकडे आले ना काही इकडे येतात नेहमी मला भेटायला. त्यांना आता चहा देते.
गेली ती, ती पण इडली. कामगार घरी गेल्यानंतर ना पूर्ण घर खळं झाडून काढावं लागतं आणि पुसावं पण लागतं. पूर्ण दिवस माझा ना कामात जातो. एवढं खराब झालेलं, सगळे माती माती सिमेंट होतं ते पुसून घेतलं. इथे कचरा मारते सगळे बाहेर. धूळ धूळ झाले. केस पण नाही पुसत. केस माती घेतो. हे बघा, या साईडचं प्लॅस्टर करून झालं, छान केलं आणि काम पण त्यांचं चांगलं आहे. आता ही साईड राहिली छोट्या गेटच्या इथली, तिथलं प्लॅस्टर चालू आहे.
काय सांगते? कोण कोण काय सांगते?
हे कामगार ना सकाळी येथे जेवण घेऊन येतात मग आमच्या खळ्यात जेवत आहेत. मग मी त्यांना ना आमटी किंवा भाजी असेल ना ती देते. बेळगाववाल्यांना सकाळचा मी ना नाश्ता नाही देत, मग संध्याकाळी त्यांना चहाबरोबर काहीतरी खायला देते, म्हणजे बिस्किट वगैरे. आता ना मी करंज्या बनवल्या, त्या देणार आहे चहाबरोबर. चहा उकळते, चहा होते बघ, आत्ताच केल्या. बांधकामासोबत ना तर कंपाऊंडच्या लाईटचं पण काम करून घेतो आहे. आता वेळ पण नाही तेवढा, 1.5 महिना झाला होईल ते येऊन मी, म्हणजे 2 महिनेच होत आलेत. म्हटलं त्याच्यासोबत ते पण काम करून टाका. मग अशी बेळगाववाल्यांना चहा आणि करंज्या दिल्या. आता आमच्या कामगारांना चहा देते. आणि आजचा दिवस ना खूप कामाच्या गडबडीत गेला आणि आता व्हिडिओ पण मी इथेच संपवते. चला पुन्हा भेटू आपण गावच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.
हे पण होय काय नाही. जाऊ.